bollywood ची प्रसिद्ध अभिनेत्री karishma kapoorचा पहिला पती आणि उद्योगपती sanjay kapur यांचं गुरुवारी लंडनमध्ये निधन झालं. sanjay kapur यांच्या निधनामुळे bollywood सृष्टीत सर्वांनाच धक्का बसला. तर 53 वर्षीय sanjay kapur यांचं निधन एका मधमाशीमुळे झाल्याचं उघडकीस आलं आहे. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. मधमाशी गिळल्यामुळे sanjay kapur यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. sanjay kapur यांच्या जवळच्या व्यक्तींनी सांगितले की sanjay kapur इंग्लंडमधील प्रतिष्ठित गार्ड्स पोलो क्लबमध्ये पोलो सामना खेळत होते. या खेळादरम्यान संजय यांच्या तोंडात एक मधमाशी गेली, ज्यामुळे त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यानंतर संजय यांनी तात्काळ खेळ थांबवण्याची विनंती केली आणि मैदानाबाहेर ते गेले. परंतु त्यानंतर लगेचच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. तातडीने वैद्यकीय मदत देऊनही त्यांना वाचवता आले नाही. या दुर्घटनेवर अनेकांनी शोक व्यक्त केला असून कपूर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसेच हा एक छोटासा किडा जीवघेणा होण्याची ही पहिलीच वेळ नाही. शरीरात एखादा किडा, मधमाशी किंवा मच्छर जाणं जीवघेणं ठरू शकतं. sanjay kapur यांच्या प्रकरणात जर खरंच मधमाशी त्यांच्या तोंडात गेली असेल आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला तर हा एक एनाफाइलॅक्सिस कारणास्तव झाला आहे. ही एक वैद्यकालीन आपत्कालीन परिस्थिती मानली जाते. या परिस्थितीत वेळेत उपचार मिळाले नाही तर जीव जाण्याचा धोका असतो. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे. लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.